नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत न्यू लॉन्च झालेली फॅन्सी ऑरगॅनजा साडी. यामध्ये आपल्याला भरपूर कलर शेड बघायला मिळतील. यामध्ये या साडीची जी बॉर्डर आहे ती कटवर्कमध्ये दिलेली आहे. अशा प्रकारच्या साड्या वेअर केल्या तर छान असा पार्टी वेअर लुक येतो. या साडीचं फॅब्रिक सॉफ्ट असल्यामुळे ती एकदम चापून चोपून बसते आणि दिसायलाही खूप भारी वाटतात. आणि त्याच त्याच साड्या घातल्यापेक्षा अशा प्रकारच्या साड्या तुम्ही ट्राय करू शकता, खूप सुंदर आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा हा साड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये प्लीज मला सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.